गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
उद्या अजितदादांवर गेल्या चार पाच दिवसापासून जे आरोप सुरू आहेत, अ, जळगावातले जे नेते आहेत अ, शरद पवार गटाचे एकनाथ खडसे यांनी पण काही आरोप केले आहेत, त्यावर तुमचं मत?
त्यावर मी माझं मत नोंदवलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नव्याने आमच्याकडे दोन प्रवक्ते जाहीर केलेले आहेत. एक प्रतिभाताई शिंदे या प्रवक्ते आहेत महाराष्ट्राच्या आणि दुसरे अनिल दादा पाटील यांनाही या ठिकाणी प्रवक्ते म्हणून जाहीर केले. तुम्ही त्यांच्याकडनं ती बाजू ऐकून घेतली तर फार बरं होईल, कारण मी तर माझी भूमिका या ठिकाणी रावेरला मांडलेली आहे.
सर, पण ते जळगावचे आहे, आपण पण आहे, पण आपली वैयक्तिक भूमिका काय असेल या विषयी?
ती खडसे कुठले आहेत? लंडनचे आहेत का? खडसे पण जळगावचेच आहेत ना. मग जळगावच्या लोकांना जळगावनेच उत्तर दिलं पाहिजे. राज्य पातळीवरचे जर असते खडसे तर तो वेगळा विचार केला असता आम्ही, पण खडसे पण जळगावमधले आहेत आणि या प्रतिभाताई पण जळगावमधले आहेत आणि दादा पण जळगावमधले आहेत, ते चांगले उत्तर देऊ शकतात.